नमस्कार मित्रांनो, VIRAL LIVE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज म्हणजे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अजून एका जिल्ह्याचा G M C निकाल जाहीर झालेला आहे. जी पिऊनसाठी भरती झाली होती त्याचा निकाल आत्ता जाहीर झालेला आहे. म्हणजे सिलेक्शन लिस्ट नाही आहे, परंतु सर्वांचे कॉमन मार्क्स यामध्ये दाखवलेले आहेत. कॅटेगरीनुसार मार्क्स दाखवलेले नाही आहेत. <clears throat> तर याच्यामध्ये नॉर्मलायझेशन झाल्यानंतर आपले मार्क्स किती आहेत ते आपण पाहू शकता. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यासाठी जी पिऊन भरती झाली होती त्यासाठीचा हा निकाल लागलेला आहे. <clears throat> तर आपण पाहू शकता किती जणांनी यासाठी अर्ज केला होता. पाच हजार तीनशे सत्त्याहत्तर जणांनी एक्झाम दिलेली होती मित्रांनो. <clears throat> तर आपण पाहू शकता मार्क्स किती आहेत आणि त्यानंतर नॉर्मलायझेशननंतर किती मार्क्स झालेले आहेत. तर याच्यामध्ये आफ्टर नॉर्मलायझेशन जास्त फरक झालेला नाही आहे, थोडाफार फरक झालेला आहे मित्रांनो. दोन मार्क्स, तीन मार्क्स, चार मार्क्स याच्यापेक्षा थोडेफार कमी, दोन चार मार्क्स कमी किंवा जास्त झालेले आहे. परंतु ज्या पद्धतीने महिला व बालविकास विभाग जे वीस ते पंचवीस मार्कांचा आफ्टर नॉर्मलायझेशन डिफरन्स झाला होता तो याच्यामध्ये नाही आहे. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता आपण एकशे चौतीसचे एकशे पस्तीस झालेत, एकशे दहाचे एकशे दहा पॉईंट सत्तावन्न झालेत, शहाऐंशीचे पंच्याऐंशी झालेत, कोणाचे अठ्ठावन्नचे छप्पन्न झालेत. त्याच पद्धतीने जास्तीत जास्त मार्क्स मुलांना एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तरपर्यंत मुलं गेलेले आहेत आफ्टर नॉर्मलायझेशन. त्यामुळे मार्क्स काहींना बऱ्यापैकी चांगले आहेत. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी पाच हजार तीनशे सत्त्याहत्तर ॲप्लिकंट्स आहेत, म्हणजे जास्त मुलांनी याच्यामध्ये ॲप्लाय केलेलं नाही आहे. परंतु पोस्टनुसार हे खूप झाले, परंतु आणि काही मुलांना मार्क्स कमी पण आहेत, काहींना चौऱ्याहत्तर, त्र्याहत्तर आपण पाहू शकता. आता याच्यानंतर कॅटेगरीनुसार सिलेक्शन लिस्ट येईल, वेटिंग लिस्ट येईल आणि त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाऊ शकतं. तर आपण G M C नांदेडची ही मेरिट कॉमन मेरिट लिस्ट पाहू शकता. आपण जर ही एक्झाम दिली असेल तर आपण वेबसाईटवरती जाऊनही ही पी डी एफ पाहू शकता की आपणास किती मार्क्स मिळालेले आहेत. ही आत्ताच या ठिकाणी मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, <clears throat> येणाऱ्या ज्या जी एम सीच्या एक्झाम आहेत आणि त्यांचे निकाल आहेत त्याविषयी पण आपण चॅनलवरती माहिती देणारच आहोत. G M C Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad <clears throat> यासाठीची पण या याचाही निकाल आता लवकरच लागेल, त्याची व्हिडिओ आपण बनवणार आहोत. अजून दुसऱ्या ज्या आता एक्झाम होणार आहेत, काही झाल्यात त्यांचाही निकाल लागेल, तेही आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपणास जर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.